जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, जरांगे पाटलाचा आदेश आला आणि नेमका सुपडा साफ कोणाचा करायचा याविषयी आपल्याला आज काही विचार मांडायचे आहेत. तेव्हा आता विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार काल सायंकाळी पाच सहा वाजता थांबला आणि प्रचाराच्या तोफा थंडावल्या. पण आता काही कार्यक्रम गल्लीबोळातून चालू आहेत, घरोघर जाण्याच्या प्रक्रिया चालू आहेत. कोणती मतं कशी निर्णायक, कोणती काठावरची, कोणती धुऱ्यावरची, ही सर्व मतं जवळ घेण्याचा प्रत्येक नेत्याचा कयास चालू आहे. परंतु एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, निवडणुकीनंतर सरकार कोणाचंही आलं तरी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे त्याच्या छाताडावर बसून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. याचा अर्थ मराठा आरक्षण आंदोलन हे राजकीय उद्देशानं प्रेरित नसून ती एक चळवळ आहे आणि त्याचा फोकस हे मराठा आरक्षण हे क्लिअर झालं आहे. दुसरी गोष्ट, आजवर सर सर्वच राजकीय पक्षांनी मराठा समाजाची अवहेलना केली. त्यामध्ये सुरुवातीला जर नाव घ्यायचं असेल तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी वाढीव आरक्षण ओबीसींना देऊन मराठ्यांचं आरक्षण कमी केलं. त्यानंतर मराठा क्रांती मोर्चाला मूक मोर्चा म्हणणारे ठाकरे हेही काही कमी नाहीत. त्यानंतर फसवा आरक्षण हे काँग्रेसने दिलं होतं. ही झाली यांची बाजू. त्यानंतर दुसरी बाजू अशी आहे, ज्यांनी शिवछत्रपतीची खोटी शपथ घेतली तेही एकनाथ शिंदे. त्यानंतर वाचाळवीराप्रमाणे ज्या पक्षाचा नेता बोलतो आणि मराठ्याचे हातपाय तोडा, मराठ्याचे आमदार पाडा किंवा मराठ्यांना आरक्षण मिळूच शकत नाही, त्यावेळेस अजित पवार म्हणतात की प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. या सर्वावर जर कहर असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी केला, कारण त्यांनी ओबीसीतून तर मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलाच नाही, पण मराठ्याविषयी विशेष कहर केला. गेल्या दीड वर्षात फडणवीस यांनी अतिशय सूडबुद्धीनं भजन करीत असलेल्या आंतरवारीतील माय माऊल्यावर लाठीचार्ज, गोळीबारचा आदेश दिला, जो की यापूर्वी इंग्रजांनी सुद्धा कधी असा अत्याचार केला नसेल किंवा असा आदेश दिला नसेल. त्यानंतर एवढ्यावर फडणवीस थांबले नाहीत, तर आंदोलनातील काही सहकारी फोडणे, आंदोलनकर्त्यावर एस आय टी लावणे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे, याशिवाय मराठ्यांना जे आजपर्यंत मिळणारं ई डब्ल्यू एस आरक्षण होतं ते सुद्धा काढून घेणे आणि स्वतः मराठ्याच्या नाकावर टिचून ओबीसी आमचा डी एन ए आहे असे सांगणे व तसेच दुसरी गोष्ट सकल मराठा समाजाच्या नाकावर टिचून विना शर्त सतरा जाती ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेणे हे काम देवेंद्र फडणवीस यांनीच केले. हे एवढंच नाही तर आणखीन फार भली मोठी यादी आहे, पण तेवढं सांगायला आपला व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून थोडक्यामध्ये मी आटोपते घेतला आहे. फक्त राज्यातच नाही तर केंद्राचा जरी विचार केला तर केंद्रातील पक्षसुद्धा यांचं जे पक्ष नेतृत्व आहे त्यांनी मराठ्यांना हिणवलेलं आहे. ज्यावेळेस अंबाजोगाईला सभा झाली त्या सभेमधून नरेंद्र मोदी पिछले दरवाजे से ओबीसी का आरक्षण लुटा जा रहा है असं म्हणून त्यांनी मराठ्यांना लुटारू संबोधित केलं. तसंच छत्रपती संभाजीनगरमधून अमित शहा यांनी गुर्जर व पटेल समाजाप्रमाणे मराठा आंदोलनही हाताळू असं किंवा मोडीत काढू असं वक्तव्य केलं. तेव्हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, भाजपा हा काही मराठ्यांचा शत्रू नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली मराठ्यांनी भरभरून भाजपाला मतं दिली. दोनही वेळेस भाजपा सेना युतीचं सरकार स्थापन होण्याइतपत मतदान मराठा समाजानं केलं, पण भाजपनं मराठ्यांना शत्रू समजलं आणि त्या प्रकारची वागणूक दिली. आरक्षणासाठी समाजाने टोकाचा संघर्ष केला. जवळजवळ साडेचारशेहून अधिक मराठा बांधवांचे बलिदान या संघर्ष लढ्यामध्ये गेले. मराठ्याच्या अंतर्मनाचा जर आवाज ऐकायचा ते सोडून सरकारनं हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे शे सरकार आणि पक्ष मग आता आपले आहेत का याचा विचार सर्व मराठा समाज बांधवांनी आता करायचा आहे. मराठ्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे, कारण अन्यायाची परिसीमा गाठली ती भाजपा सरकारने आणि या निवडणुकीत जर भाजपा निवडून आली तर मराठा समाजाचं अस्तित्व नेस्तनाबूत झालं हे गृहीत धरा. कारण आता या सरकारकडं किंवा भाजपाकडं या महाराष्ट्रामध्ये सांगण्यासारखं एकही काम शिल्लक नाही. म्हणून लाडकी बहीण योजना असेल, अर्ध्या तिकिटावर मोफत बस प्रवास असेल किंवा ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना टार्गेट केलं जात आहे. त्यावेळेस या निवडणुकीत कोणाला निवडून द्यायचं, तर भाजपाला पराभूत करण्याच्या इराद्यानं प्रत्येक मराठा तरुणानं आपल्या घरातील स्त्रिया असतील, ज्येष्ठ मंडळी असेल, या सर्वांना समजून सांगावं व भाजपाचा सुपडा साफ करावा, यातच मराठ्याचं हित आहे. अन्यथा मराठा पुन्हा पंचवीस वर्ष जागेवर येणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.